आज अतिशय निंदनीय घटना घडली सुप्रीम कोर्टमध्ये एका मनुवाद्याला चप्पल फिरकवण्याचा प्रयत्न केला आदरणीय चीफ जस्टिसवर गवई साहेब एक बुद्धी एक मागासवर्गीय समाजातून येतात आणि संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे म्हणून ते बसलेले आहेत हे जे सत्ताधारी आहेत त्यांना सहन होत नाहीये ही वास्तविकता आहे आज अशा प्रकारची घटना आपल्या देशामध्ये घडणं अतिशय आहे दोन हजार चौदा पासून जेव्हापासून भाजपचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून आदिवासी असो अल्पसंख्यांक असो अं त्या ठिकाणी इतर मागासवर्गीय असो त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होताना आपल्याला दिसतो आहे खरं संविधान आपल्याला बंधुत्व समता शिकवते आणि आपल्याला एकत्र सगळेजण विविध विविध संस्कृतीतून विविधेतून एकता आपल्याला संविधान शिकवते आणि या संविधानाचा अपमान करेल जो करेल तो या देशात राहण्याचा लायकीचा नाहीये या संविधानाच्या रक्षणासाठी आमचा जीव गेला तरी चालेल पण काँग्रेस म्हणून आम्ही सदैव त्या ठिकाणी राहू असं या ठिकाणी बोलते पुन्हा एकदा आज जे सुप्रीम कोर्टात घडलं त्याची त्याचा निषेध करते आणि माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय संविधान जा�